नमस्कार, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार <clears throat> बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू, कांदा पात, त्याच्यानंतर तांदूळसा या भाज्यांचे काय बाजारभाव होते याचा आपण आढावा घेणार आहोत आणि आवक काय झालेली ते पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज कालच्यापेक्षा धना मेथीची आवक बऱ्यापैकी आलेली आहे. धन्याची आवक जास्त आहे, त्याच्या खालोखाल मेथीची आवक आहे, त्याच्या खालोखाल शेपूची आवक आहे आणि कांदापात आणि तांदूळसा थोडाफार आलेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला आपण धना, मेथी, शेपूचे बाजारभाव दररोज अपडेट देत असतो. तर मित्रांनो, LokBharari हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. आपल्याला चॅनलला 20,000चे सबस्क्राईब आपल्याला कंप्लीट करायचे आहेत, म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपले हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून ते सबस्क्राईब करायला सांगा. तसेच सबस्क्राईब केल्यावर आपलं जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोड्याच वेळात LIVE लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
1600, 16, 1700, 1700, 17, 17, 17, बारकुमुळे. 1500, 15, 15,
बैल उधळतीन.
51.
51, 60, 1600, 1600, 1600,
गट्टे जरा गट्टे जरा, सोडू नका अजिबात. मांडेकराचं लक्ष आहे. 11 करा.
विचारता 51 टाका.
11 म्हणते 11.
16 51, 1700, 1700, 1700,
अहो 17 करा हो, त्या आईला जाऊन द्या.
1400.
51, 1400, 14 51, 1500, 15, 25, 51, 60, 70, 80, 1600, 16, 25, 30, 40, 16 40, 51, 60, 70, 80, 90, 1700, 17, 25, 25, 17 25, 30, 30, 17 30, 17 51, 51, 60, 70,
60. अरे तिकडच गाडी झाली. 51. 70. 90. 25. धनियाला काय मेथी, मेथी और धनिया. हाँ, जाओ उधर जाओ, ड्राइवर वैभव को पूछो.
17, 1700, 51, 60, 17 60, 70, 80, 90, 17 90, 17 90, 1400, 1500, 1500, 1600, 11, 51, 1700, 1800, 1900, 11, 2001, 11, 2011, 2011, 2011, 2011, 40, 51, 51, 14 51, Santosh, 51, 60, 14 60, 14 60, 14 60, 1700, 15, 15, 15, 15,
1700 टाकायची, 1700. 60. 80. नको नको पाहिजे तिकडे चांगले पडायला.
1600 म्हणतोय तो.
1600, 1600, 16, 16, 16, 16, 16, हा 16 51, 16 51, 1700, 17, 1800, 1800, 1800, 18 51, 18 51, 18 51, 1400, 11, 11, 25, 30, 51, 60, 1500, 15, 25, 30, 40, 1600, 1600, 16, 51, 60, 1700, 1700, 14, 14, 14, 51, 14 51, 14 51, 14 51, 13, 13, 13, 51, 60, 60, 13 60, 13 60, 1300, 51, 60, 13 60, 13 60, 13 60, संतोष, 80, 90, 1400, 1400, बाबू जाधव, 1, 1400, 14, 51, 60, 70, 1500, 15, 25, 51, 60, 1600, 1600, 13 25, 51, 60, 60, 60, 13 60, 1, 1200, 1200, 51, 60, 1300, 1300, 1300, 13, 13, 13, 51, 51, 60, 60, 70, 70, 80, 80, 90, 90, 13 90, 1400, 14, 14, 14, 14, 14, 1, 1600, 16, 1700, 17, 51, 1800, 18, 18, 25, 30, 18 30, 51, 60, 70, 80, 1900, 11, 51, 60, 70, 70, 80, 2001, 2001, 11, 2011, 17 17, 51, 1800, 51, 60, 70, 18 70, 1900, 11, 51, 51, 60, 60, 2001, 2001, 2001, 16, 16, 16, 16, 16, 25, 30, 51, 51, 60, 16 60,
1351.
मी बोलतोय ना काय तो काय?
16 60, 1700, 17, 17, 17 17, 51, 60, 1800, 18, 51, 51, 60, 1900, 1900, 19, 2001, 2001, 11, 11, 2011, 2011, 1600, 1700, 1800, 1800, 1900, 1900, 1900, 1900, 1900.
11. 60. 11. एवढं तुला पुढलं 60 करा. 11.
1700, 1800, 1800, 1800, 18, 25, 51, 1900, 25, 25, 19, 25, हा?
11. 11. 11.
30.
30, 40, 51, 60, 60, 80, 2001, 2001, 2001, 51, 60, 70, 80, 18 80, 1900, 1900, 11, 25, 25, 19 25, 19 25, 11, 51, 51, 1200, 1200, 1200, 1200, 51, 22, 51, 60, 70, 2300, 2300, 2300, 2300, 2001, 2001, 11, 2200, 2200, 2200, 22, 25, 22 25, 22 25, 22 25, 1300, 13, 51, 13 51, 1400, 1400, 14, 14 14, 14 14, 51, 14 51, 70, 14 70, 1500, 15,
40. 60.
15 21.
15 25, 15 25, 30, 15 30, 40, 15 40, 51, 60, 70, 80, 90, 16 16, 16 16, 25, 16 25, 16 25, 16 25, 90, 1300, 1400, 14, 14 14, 25, 14 25, 51, 70, 70, 14 70, 80, 14 80, 1500, 1500, 1500, 15 11, 15 11, 51, 15 51, 15 51, 15 51, 1400,
16. 16 30, 16 30. 1400. 14 51. 14 80. 1511.
51.
51, 1500, 51, 60, 15 60, 80, 90, 90, 1600, 1600, 1600, 1600, 16 25, 16 25, 16 25, अडसरे चला 51, 60,
51. 70, 90.
70.
70, 80, 90, 2090, 2100, 2100, 2100, 2100, 1011, 1200, 1200, 1300, 1400, 1500, 1500, 1500, कोणी 1500, 1500, पाटी 1001, 11, 1100, 1200, 1300, 1400, 1400, 1400, 1400, 13 25, 13 25, 51, 13 51, 2001, 2001, 11, 2100, 11, 2200, 11, 22 11, 22 11, 22 11, 2100, 21, 22 11, 22 11, 22 11, एकच 11, 1300, 13, 1400, 14, 14 51, 60, 1500, 15, 1600, 1600, 16, 16, 1700, 1700, 17, 17 17, 17 17, 1, 1200,
90. सकाळी लय खपले बाबा मायक. 11 11 60 कर. 11 कर कृष्णाला. 1200.
1300, 1400,
1300, 11, 1400, 1400, 11, 1500, 15, 15, 15, 15, 25, 1600, 1600,
1500,
11.
16, 16, 16, 1800, 1800, 1800, 1800, हा? 1800, बळी 1500, 51, 1600, 51, 51, 16 51, 1700, 17, 17 17, 17 17, 51, 60, 1800, 18, 51, 60, 70, 80, 90, 1900, 19, 25, 19 25, 19 25, 1500, 1600, 1700, 51, 60, 70, 1800, 51, 18 51, 60, 70, 80, 1900, 19, 25, 51, 60, 70, 80, 90, 1990, 2001, 11, 25, 51, 60, 70, 80, 2100, 11, 25, 30, 51, 21, 21, 51, 21, 51, 1600, 1700, 1800, 11, 1900, 11, 51, 60, 70, 80, 2001, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 2090, 2009, 25, 25,
1600, 1700, 60, 1800, 1800, 1900, 17, मांडा 2500,
चल पुढे.
25, 25, 25, 25, 25, 25, 51, 60, 70, 2600, 11, 26 11, 25, 30, 30, 40, 2700, 2700,
30, 2600, टाका, 2700, टाका,
11.
27, 2300, 2500, 2500, 25, 2600, 2600, 11, 26 11, 26 11, 26 1600, 1600, संते
2500, 2600,
2500 रुपये.
2500, 25, 51, 2700, 29, 3001, 11, 3100, 3100, 3100,
51, 2700, 2800, 2900, 3000, 3100. बाबू जाधव.
नाही पटायची माझ्या.
11, 25, 30, 51, 60, 3101, 3101, संतोष. 2001, 11, 2200, 2300, 11, 2400, 11, 51, 2500, 51, 25, 51, 60, 26, 2600, 11, 26, 11, 25, 26, 25, 26, 25, 1000, 2100, 2200, 2300, 2400, 2400, 51,
तरी 2600. 11.
ए, माझ्या बघा, हा काय म्हणतो बघा.
51, 24, 51, 60, 2500,
15 आहे मांडायला, 15. हो, शेकडा 15 आहे म्हणतोय. शेकडा 15 आहे.
2600, 26, 51, 60, 2700, 11, 27, 51, 60, 2800, 28, 51, 28, 51, 2500, 25, 2600,
26.
51,
51, 2700, 27, 51, 27, 51, 60, 60, 70, 80, 27, 80, 27, 80, 2800, 28, 28, 28, 28, 60, 1400, 11, 25, 51, 60, 1500, 15, 51, 60, 70, 80, 1600, 16, 25, 30, 40, 51, 60, 1700, 17, 25, 30, 1800, 18, 1900, 11, 25, 30, 40, 51, 19, 51, 19, 51, 60, 70, 2001, 11, 51, 60, 2060, 2000, 11, 2200, 11, 2300, 2500, 2500, 25, 2600, 2600, 2600, 11, 26, 11, 51, 2700, 2700, 27, 27, 27, 27, 27, 2500, 2500, 25, 51, 60, 70, 2600, 11, 25, 30, 40, 51, 2700, 11, 27, 11, 51, 60, 60, 2800, 2800, 28, 11, 28, 11, 2700, 2700, 11, 2800, 11, 28, 11, 51, 60, 2900, 2900, 29.
27, 60, 80, 28, हा का इकडं टाईट आहे. इकडं काय 10 रुपये अजून. 2200. 70, 11, 30, 1, 60, 11, 60. 11 करा बरं. 11 करा बरं. 60 करा बरं.
मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालात याचा आपण आज आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनल धना मेथी शेपूचे बाजारभाव आपण दररोजच्या दररोज टाकत असतो. तर मित्रांनो, आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव साधारण 3 ते 3.5 हजाराच्या आसपास गेलेला आहे. त्याच्या खालोखाल मेथीचा बाजारभाव हा 3.5 ते 3,700पर्यंत गेलेला आहे. तसेच शेपूचा बाजारभाव हा 2 ते 2200, 2000 ते 2200चा बाजारभाव गेलेला आहे. आणि ते तांदूळशाचा बाजारभाव 1500 रुपयेपर्यंत झालेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपला हा चॅनल 20,000 सबस्क्राईब कसे कंप्लीट होतील या हिशोबाने जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करत जा आणि आपले व्हिडिओ लाईक करत जा. धन्यवाद.